राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यपद्धतीत नेहमीच आचार, विचार आणि कृती यांचा संगम दिसून येतो. मात्र संघाच्या कार्याचा इतिहास, विशेषतः एखाद्या ठिकाणचा तपशीलवार प्रवास अधिकृतपणे लिहून ठेवण्याची परंपरा फारशी आढळत नाही. यामुळेच Mumbai सारख्या विविधतेने समृद्ध, ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाच्या शहरातील संघकार्याचा मागोवा घेणं ही एक रंजक आणि एकाच वेळी महत्त्वाची जबाबदारी ठरते. आजच्या व्हिडिओतून आपण संघ आणि Mumbai असा एक आठवणींचा प्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत सेजल जाधव. असं म्हणतात, संघामध्ये आपल्या कामाचा इतिहास लिहून ठेवायची फारशी प्रथा नाही. त्यामुळे एखाद्या ठिकाणचा गेल्या 100 वर्षातील संघकार्याचा तपशील म्हणाल तर सहजपणे आपल्यासमोर मांडणं तसं कठीणच. Mumbai त संघकार्य कसं उभं राहिलं याचा जेव्हा अभ्यास करायची वेळ आली तेव्हा अनेक जुन्या स्वयंसेवकांच्या भेटीगाठी आणि तसेच काही दुर्मिळ संदर्भ ग्रंथ उपयोगी झाले. गेल्या 10-12 वर्षातील Mumbai तल्या संघकार्याबाबत अनेकांना ठाऊकही असेल. मात्र Mumbai त संघकार्याला खरी सुरुवात झाली 1934 पासून. Mumbai त संघकामाचा इतिहास घडवणाऱ्यांमध्ये दादा नाईक, प्रल्हादजी अभ्यंकर, मधुकरराव मोघे, मुकुंदराव दामले, शिवराय तेलंग आणि गोपाळराव येरकुंटवार अशा अनेकांची नावं प्रामुख्याने घेता येतील. Mumbai मध्ये पहिली संघशाखा सुरू झाली ती 1934 साली. प्रचारक गोपाळराव येरकुंटवार हे Mumbai ला आले असता त्यांनी संघाची पहिली शाखा सँडहर्स्ट रोडवरील मारवाडी विद्यालयाच्या पटांगणात सुरू केली. संघावर पहिली बंदी लागली ती 30 जानेवारी 1948 रोजी झालेल्या गांधी हत्येमुळे. 4 फेब्रुवारी 1948 रोजी तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू सरकारने संघांवर बंदी घातली. सुमारे 1.5 वर्षांनी ही बंदी उठवण्यात आली. बंदी उठवल्यानंतरचा 1965 पर्यंतचा कालखंड पाहिला तर हा कठीण कालखंड आहे. संघबंदीची झळ अनेक संघ स्वयंसेवकांना बसली. अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाला. अशा परिस्थितीत Mumbai तील स्वयंसेवकांनी आपली कंबर कसून नव्या जोमाने संघकार्य उभं करण्यास सुरुवात केली. एक एक करत Mumbai त ठिकठिकाणी शाखा सुरू झाल्या. या कालखंडात प्रल्हादजी अभ्यंकर यांच्या रूपानं एक समर्थ नेतृत्व Mumbai ला लाभलं. हसत खेळत, नर्म विनोद करीत, अत्यंत मार्मिक भाष्य करीत कार्यकर्त्यांना त्यांनी प्रेरित केलं आणि उत्साहात ठेवलं. Mumbai तील संघकार्य पाहिलं तर ते कधीच संघचालक केंद्रित किंवा प्रचारक केंद्रित अशा स्वरूपाचं नव्हतं, तर ते एका अर्थी व्यावसायिक स्वयंसेवक केंद्रित होतं. कारण खुद्द द्वितीय सरसंघचालक परमपूजनीय श्री गोळवलकर गुरुजी स्वतः म्हणायचे की Mumbai शहर हे विशाल असून तिथे सर्व मतांचे आणि सर्व प्रकारचे लोक राहतात, त्यामुळे ते शहर एखाद्या विचित्र वस्तुसंग्रहालयासारखंच भासतं.
अनेक चढाओढींवर मात करत दादा नाईक यांनी Mumbai त संघाच्या कामाला सुरुवात केली. शाखा भरवण्यासाठी संघस्थान पाहिजे म्हणून जागेची व्यवस्था केली. सुरुवातीला फक्त 20 असलेली स्वयंसेवकांची संख्या 6 वर्षात 1500 वर गेली. पुरुषांबरोबरच Mumbai च्या संघकामात स्त्रीशक्तीचाही सहभागही तितकाच महत्त्वाचा होता. Mumbai तील गिरणी कामगारांचा संप हा Mumbai च्या इतिहासातला मूलगामी वळण देणारा बिंदू आहे. या संपामुळे Mumbai तील कापड उद्योग बंद झाला. एकेकाळी कापड उद्योग Mumbai चा आर्थिक कणा होता, तोच या संपामुळे मोडला. कापड उद्योगावर अवलंबून असलेले परिवार देशोधडीला लागले. हा संप भारतीय कामगार चळवळीच्या इतिहासातील एक मोठा आणि निर्णायक टप्पा मानला जातो. याचा फटका Mumbai तील संघकामालाही बसला. कामगार क्षेत्रातील संघकामावर याचा विपरीत परिणाम झाला. असंख्य संघ कार्यकर्ते कापड उद्योग बंद झाल्यामुळे पर्यायी नोकऱ्यांच्या शोधात ठिकठिकाणी विखुरले गेले. 1938च्या सुमारास आगरीपाडा येथे संघकाम सुरू झालं होतं. वस्ती कामगारांची असल्याने येथे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र नांदत असत. सुरुवातीला अन्य धर्मीयांचा शाखेला विरोध व्हायचा, मात्र तोही कालांतराने कमी होत गेला. कालांतराने आगरीपाड्याबरोबरच नागपाडा, कामाठीपुरा, बेलासिस रस्ता, भायखळा, महालक्ष्मी आणि सध्याचा नामजोशी मार्ग येथील परिसर संघमय होत गेला. इथल्या शाखांचं वैशिष्ट्य म्हणजे प्रभात आणि सायं शाखेप्रमाणेच रात्र किंवा अतिरात्र शाखा देखील येथे नियमित लागायच्या. अतिरात्र शाखा म्हणजे काय, तर ज्यांना प्रभात किंवा रात्र शाखा जमत नसे ते स्वयंसेवक अतिरात्र शाखेवर येत असत आणि नंतर आपापल्या घरी जात. Mumbai त संघाचं काम सुरू झाल्यानंतर 4 ते 5 वर्षात मध्य Mumbai त संघाचा चांगला विस्तार झाला होता. माहीमसारख्या परिसरात तेव्हा साधारण 50 ते 60 हजार मच्छीमार बांधवांची वस्ती होती. त्यांचा कधी संघाशी फारसा संबंध आला नव्हता. इथल्या स्थानिकांशी चर्चा विचारविनिमय झाल्यानंतर 1978 ते 1979च्या काळात मच्छीमारांची पहिली शाखा सुरू झाली. प्रतिसाद इतका चांगला मिळत होता की 40 दिवसातच जवळपास 36 गट तयार झाले. दररोज शाखा लागायला लागली. शाखेवर 150 ते 175 उपस्थिती हमखास असायची. जर संघाची एक शाखा चांगली चालली तर त्याचा परिणाम आजूबाजूच्या परिस्थितीवरही नक्कीच पडतो, हे चित्र तेव्हा दिसून आलं होतं. मच्छीमार समाजाची शाखा अशीच एक शाखा होती. सन 1934 नंतर वर्षभरात जेव्हा गिरगाव परिसरात अनेक ठिकाणी शाखा सुरू झाल्या व त्या जोमाने वाढू लागल्या, त्यामुळे Mumbai त संघाचं कार्यालय असण्याची गरज भासू लागली होती. तेव्हा 1935 साली मंगलदासवाडीत एक मजल्याची इमारतीत पहिल्या मजल्यावरची जागा भाड्याने घेतली होती. 1935 ते 1940 या कालखंडात संघ संस्थापक परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार अनेकदा या कार्यालयात आले होते. या ठिकाणी त्यांचं वास्तव्यही झालं होतं. 1940 साली डॉक्टर हेडगेवारांच्या निधनानंतर गोळवलकर गुरुजी सरसंघचालक झाले.
त्यांचे आणि अर्थातच नंतरच्या प्रत्येक सरसंघचालकांचे या वास्तूत येणं झालं होतं. ही वास्तू नाज या चित्रपटगृहाच्या बरोबर समोर असल्यामुळे या कार्यालयाला नाज कार्यालय असं कालांतराने म्हटलं जाऊ लागलं. 1980च्या दशकात दादरचं पितृछाया कार्यालय आणि 1990च्या दशकात परळचं यशवंत भवन कार्यालय निर्माण झाली. आज नाज कार्यालयाचे पुनरुज्जीवन झालं असून त्याचे साकेत कार्यालय या नावाने नामकरण देखील झाले. आठवणी बऱ्याच आहेत आणि निश्चितच त्या प्रत्येक स्वयंसेवकाजवळ असतील, परंतु वेळेची मर्यादा असल्यामुळे तूर्त विराम देण्याची अनुमती द्यावी. तुमच्याजवळही काही आठवणी असतील तर कमेंटमधून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.